बसण्यासाठी जागा नसेल त्यांनी उत्तर बाजूने सरळ पुढे या. या ठिकाणी मंडपात जागा आहे. जे स्वयंसेवक बैठक व्यवस्थेमध्ये आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्हा उत्तर बाजूचा जो आपला मंडप आहे त्याच्यामधले जे कडेकडेने जागा असेल तिथून सरळ पुढे या. या ठिकाणी आपल्याला पूजनासाठी बसण्यासाठी जागा आहे. विशेष व्यासपीठावरती जे यजमान पूजेसाठी आलेले आहेत त्यांना विनंती आहे की आपल्याला वरती यायचं आहे. आपण आपलं साहित्य घेऊन सोबत रेडी राहा. आपल्याला सांगितलं जाईल त्याप्रमाणे आपण वरती आसनस्थ व्हायचं आहे.